Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
अटल सेतू M T H L वरील कामगारांनी स्वीकारले महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व. उरण, दिनांक सव्वीस जुलै. विठ्ठल ममताबादे. कोकणचा कायापालट करणारा एम एम आर डी एचा महत्वाकांक्षी प्रकल्प अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू एम टी एच एलवर सर्वात मोठा टोलनाका शेलघर येथे सुरू करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकल्पात सुमारे दोनशे ते अडीचशे विविध विभागात कामगार काम करीत आहेत. हा टोलनाका लवकरच खाजगी कंपनीला चालवायला देण्यात येणार आहे. कामगारांनी आपली नोकरी व पगार साबूत राहावा यासाठी कामगारांचे खंबीर नेतृत्व असलेले कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या न्यू मॅरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले आहे. संघटनेच्या नामफलकाचे अनावरण संघटनेचे अध्यक्ष तथा रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या शुभहस्ते बुधवारी करण्यात आलाय. यावेळी गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सचिन घरत, उरण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनोद म्हात्रे, इंटकचे रायगड जिल्हा अध्यक्ष किरीट किरीट पाटील, संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील, जासई विभाग अध्यक्ष विनोद पाटील, जासई ग्रामपंचायत सदस्य आदित्य घरत, संघटक अभिजित घरत, आनंद ठाकूर, अरुण म्हात्रे तसेच शेकडो कामगार उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.